पुणे जिल्ह्यामध्ये मित्रांनो पाऊस जास्त आहे. मुठा नदी कशी पहा दुथडी भरून वाहते. आणि हे मित्रांनो पुण्यामधलं दृश्य आहे. स्वागत आहे मित्रांनो नवीन एका व्हिडिओमध्ये. हे पहा मित्रांनो खडकवास धरण. या खडकवास धरणामध्ये सध्याला पाणी मित्रांनो भरपूर आहे आणि आपण चाललो आहोत पुढे सिंहगडच्या पायथ्याशी मित्रांनो. मंडळी, आता आपण डोणजे गावामध्ये आलो आहोत. मित्रांनो, भात लावणी झालेली आहे आणि ही पहा भात शेती, इंद्रायणीची शेती आहे मित्रांनो. ही पाऊस पडायला लागला आहे पहा. या पावसाचा आनंद घेण्यासाठी आपण मित्रांनो पहा भजी बनवतात कशा काकू. आणि मित्रांनो भजी बनवून झालेले आहेत आणि ते आपण खाणार आहोत. या धबधब्यांचा आनंद घेण्यासाठी मित्रांनो आपण आज सिंहगडच्या पायथ्याशी आलोय. हा धबधबा आहे मित्रांनो, हा खूप आतमध्ये आहे गावामध्ये. ह्या धबधब्यावर भिजण्यासाठी मित्रांनो तुम्ही पण या. आणि हा छोटीशी ट्रेकिंग आहे आणि हा ट्रेकिंग करून मित्रांनो आपण ह्या धबधब्यावर पोहोचलो आहोत. आणि ह्याचा पूर्ण व्हिडिओ मित्रांनो काही दिवसात येईल, तुम्ही तो पूर्ण व्हिडिओ पहा मित्रांनो, खूप छान व्हिडिओ आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मंडळी.